आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.
Gadchiroli जिल्ह्यातील मौजा नवेगाव मुरखळा वार्ड क्रमांक 3 येथील राहत्या वस्तीला लागून सर्वे क्रमांक 48 मध्ये उभारण्यात आलेल्या घनकचरा विलगीकरण शेड व डम्पिंग यार्डच्या विरोधात नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सन 2022-23 मध्ये नवेगाव मुरखळा ग्रामपंचायतीने हे केंद्र उभारले असून आजूबाजूला NATPचे तसेच कमर्शियल प्लॉटसुद्धा आहेत. याच परिसरात सार्वजनिक पोलीस ग्राउंड असून येथे दररोज युवक व ज्येष्ठ नागरिक व्यायाम, मॉर्निंग वॉक व योगासाठी येतात. तसेच सर्वे क्रमांक 44, 46, 47 1, 49, 50, 51 मध्ये निवासी घरे असून नियोजित सर्वे क्रमांक 51/2 मधील प्लॉट क्रमांक 1 ते 12 साठी ग्रामपंचायतीने 28 मे 2012 रोजी जावक क्रमांक 383/2012 अन्वये निवासी वापरासाठी NOC दिली आहे. जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांनी पत्र क्रमांक आरोग्य साथ रोग नादे 3924/2012 दिनांक 7 ऑगस्ट 2012 नुसार ना हरकत दिली असून एकूण 7 विभागांनी NOC मंजूर केले आहेत. अशा ठिकाणी कचरा केंद्र उभारणे नियमबाह्य असल्याचा आरोप करत 24 डिसेंबर 2025 रोजी राष्ट्रीय मानवाधिकार संघटना व महिला आघाडीने जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयात निवेदन दिले. यावेळी जिल्हाध्यक्ष रमेश अधिकारी, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मनीषा मडावी, स्नेहा मेश्राम, भूषणा खेडेकर, राणी गोपशेटवार, जया मेश्राम, संजना गेडाम उपस्थित होते. तात्काळ स्थलांतर न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla.